शिवसेना भवनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सुद्धा बैठक होतीये. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. याही बैठकीला आमदार खासदारांची उपस्थिती असणार आहे. आमदार खासदारांना या बैठकीला बोलावलं गेलंय. उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. तर कुणाल, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बैठकीचं आयोजन केले. याही बैठकीत कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे असू शकतात?
जगदीश, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आता कामाला लागलेला पाहायला मिळतोय.
हो
उद्धव ठाकरे यांनी देखील कंबर कसलेली पाहायला मिळते. एकंदरीतच महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये यश जे आहे ते मिळालेलं पाहायला मिळतंय आणि याच अनुषंगाने आता कशा प्रकारे स्ट्रॅटेजी जी आहे, रणनीती जी आहे विधानसभेला मांडली जाऊ शकते. कारण आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे, नऊ जागा निवडून आलेला आहे. त्यामुळे अधिकच्या जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीकडे मागण्याची शक्यता आहे उद्धव ठाकरे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आजच्या बैठकीमध्ये काय संबोधित करतात, कारण बऱ्याच दिवसांपासून असं म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरे यांचे काही आमदार हे शिंदेच्या संपर्कात आहेत, तर शिंदेचे आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत.
जी
त्यामुळे आता नेमकं काय या बैठकीमध्ये होणार आहे किंवा बैठकीत जे उद्धव ठाकरे आहेत ते कशा प्रकारे रणनीती आखतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि किती जागा त्या शिवसेनेला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.